अरे ही पुस्तकं वाचणं सोड आणि पहिलं Chhaava Movieला जा. तिकीट काढलं नसेल तर काढ, मी काढून देतो.
तू बघून आला?
अरे बाबा, मूवी नाही आहे, यशोगाथा आहे ती, यशोगाथा. आपल्या छत्रपती संभाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांची यशोगाथा आहे ती.
हे मला बघायचं यार. मी 2 दिवस मिस झालो यार. मला जाय,
तू 2 मिनटं थांब, 2 मिनटं थांब. मंडळी, आज बघा, आपल्याला आज वेगळं काही करायचं नाही आहे. मी तुम्हाला फक्त आज धावपळ करून भेटायला आलो आहे, कारण मी फार एक्सायटेड आहे छत्रपती संभाजी महाराजांवरती जो चित्रपट आलेला आहे ना छावा, त्याबद्दल सांगायला. कारण चित्रपट, प्रेक्षक ह्यांची एक वेगळी स्टोरी आहे, माझी पर्सनली वेगळी स्टोरी आहे.
मला बघायला जायचं भाई. पूर्ण स्पॉइलर देऊ नको बाबा.
मी मूवी सांगणार नाही, काळजी घेऊ नको. मी स्टोरी नाही सांगणार, मी माझी स्टोरी सांगणार.
पण मग ओके, डन.
या चित्रपटाचं कसं माहिती आहे, पहिला जेव्हा सुरुवात होते ना, तुमच्या अंगात असा एक ते सळसळसं रक्त, AR रेहमानचं म्युझिक, त्याच्यामध्ये भव्य दिव्य म्युझिक आणि तो सेट, ती डिझायनिंग, हा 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 लक्ष्मण उतेकरांनी काय दिग्दर्शन केलं आहे, खतरनाक दिग्दर्शन.
हा, मजा आली तुला.
म्हणजे म्हणणार ना तुम्ही, ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगू, इंटरवलपर्यंत तू हा मूवी धमाल एन्जॉय करतोयस, पण इंटरवल नंतर ती जी नाळ जोडलेली आहे मराठी मातीची संभाजी महाराजांसोबत, शिवाजी महाराजांसोबत आणि आपल्या एकंदरीत कारकीर्द जी त्यांची झालेली आहे त्याच्यासोबत जी आपली नाळ जोडली गेलेली आहे ना, ती तिकडे कुठेतरी आपल्याला हळूवार फुंकर घालते.
मी ऐकलं की मध्ये तो थोडासा पेस मध्ये स्लो होतो किंवा एंडची 1 तास खूपच भारी. मी सगळ्यांना भेटलो, सगळ्यांनी मला सांगितलं, बोललो भाई पूर्ण नका सांगू, बघायचं आहे मला, मला बघायचं आहे.
बरोबर. हां, बघ आता <laughs> मला जर विचारशील ज्याप्रमाणे, म्हणजे माझा जितका अभ्यास आहे, सॉरी टू से, माझं काही चुकत असेल तर याच्यात, माझा जितका अभ्यास आहे, एक साधारणपणे 9 वर्षांची कारकीर्द होती संभाजी महाराजांची आणि त्याच्यामध्ये 9 वर्षामध्ये साधारणपणे काहीतरी 127, 127, 126 बॅटल झाल्या त्यांच्या.
इतकं सारं वो
आणि 2 तास 35 मिनिटांमध्ये संभाजी महाराजांचा प्रवास तुला जर दाखवायचा आहे तर तो काय फ्लो असू शकतो. म्हणून त्या गोष्टींसाठी टेक्निकल गोष्टी आहेत, काही सिनेमॅटिक लिबर्टी आहेत, या घेण्याची गरज असते असं मला वाटतं.
ऐकलं की म्युझिक कुठे कुठे खूप लाऊड आहे किंवा ती लाऊड होते अचानक, पण ती त्या काळाला गरज पण आहे तेवढ्या याच्या हिशोबाने सुद्धा. मला माहिती नाही, आता तू बघितल्यानंतर, मी स्वतः बघितल्यानंतर आणखीन बघेल.
ओके, बरोबर.
म्युझिक बद्दल काय?
खूप छान म्युझिक आहे, म्हणजे त्यात काही वावगच नाही आहे. त्या मूवीला कुठेतरी तुम्ही असं गालबोट लावू शकता असं मला तरी कुठे वाटत नाही.
नेक्स्ट मला तेच होतं विचारायचं, कारण जेव्हा ट्रेलर आला त्यानंतर खूप सारे कॉन्ट्रोवर्सीज.
हो हो.
पिक्चर बघून आल्यावर तुला वाटतं की कॉन्ट्रोवर्सी ती अशी म्हणजे गरजेची होती किंवा काय?
कॉन्ट्रोवर्सी ज्या विषयामुळे घेतली त्या विषयाला आपण तितक्या डार्कली बघू नये असं मला वाटतं. कारण जर समजा एखादी व्यक्ती एखादी गोष्ट जिंकून आली किंवा एखादा सण असेल तर त्या सणाला आपलं पारंपरिक जरी नृत्य करत असो, कुठलाही नृत्याचा प्रकार असू शकतो. सो मला नाही वाटत की त्याच्यामध्ये काही वावगं करण्यासारखं होतं.
पण apart from that film is good.
पण Yes yes yes, म्हणजे त्यातला सगळ्यात जबरदस्त सीन सांगतो आता. ती गोष्ट सगळ्यांना माहिती आहे, मी रिव्हील नाही करत आहे, मी रिव्हील नाही करत आहे.
सांगू.
ती अख्ख्या महाराष्ट्रालाच काय तर अख्ख्या भारताला माहिती आहे की संभाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी सिंहाच्या जबड्यात हात घालून सिंहाचा जबडा फाडला होता, हे सगळ्यांना माहिती आहे.
हां हां,
पण हा सीन जेव्हा तू थिएटरला जाऊन बघशील, म्हणजे तुझ्या हातामध्ये 10 हत्तींचं बळ येतंय की काय वगैरे असं होतील.
अच्छा,
मी तर म्हणतोय ना, मला ह्याच्यासोबत जायचंच नाहीये, कारण मी जर ह्याच्या बाजूला बसलो ना, हा तिथे बॅटल चालू असताना हा मला कोणी मारणं वगैरे हा हे काय करणारच आहे.
नाही, मी एकटाच जाणार आहे.
कारण
ते तुमचं कवी कलेचे रोल केले त्यांच्याबद्दल तुझं व्ह्यू तू सांग.
आता मी माझ्या डोळ्यात त्यांच्याबद्दलची लक्षात राहिलेली व्यक्तिरेखा म्हणजे गँग्स ऑफ वासेपूर.
अरे अरे अरे, Vineet Kumar
हा, so त्याच्यानंतर डायरेक्ट माझ्या लक्षात असलेली भूमिका म्हणजे मी शिवाजीराजे भोसलेमध्ये. सो असं काही एक्सपेक्टेडच नव्हतं की अशी काहीतरी भूमिका घेऊन येतील.
he is deserving, he is always deserving for that character.
Yes, of course. आणि तुम्ही कितीही स्ट्रगल करा, तुम्हाला अनुसरून असलेली स्क्रिप्ट ही तुमची वाट बघत असते असं मला वाटतं स्पेशली.
Akshay Khanna.
अरे यार, म्हणजे म्हणतात ना, म्हणजे मी त्या विषयापासून थोडासा पळत होतो, तुम्हाला पकडलंच त्या विषयावरती.
Akshay Khanna, Akshay Khanna
सुरुवातीला तो ओळखणारच नाही कोणी. म्हणजे मी तर म्हणेन अशा माणसाला त्या चित्रपटाला घेऊन जा ज्यांनी ट्रेलर पण नाही पाहिलाय. मी लिहून देतो हा अक्षय खन्ना आहे, हा ओळखणारच नाही.
कळणार नाही, कळणार नाही.
कारण काय Surprising यार, काय धमाल, म्हणजे अनदर लेवल.
Is amazing. काय आहे ते अनदर लेवल
म्हणजे औरंगजेबांचा जो ऑरा आहे, आलमगीर ना, बादशाह आलमगीर, सो कॉल्ड बादशाह आलमगीर, सो त्यांची ती नजर, त्या नजरेतली आग, त्यांचा चालणं, त्याच्यातला एकदम एकदम असं म्हणतात ना, असा सळसळवणारी एक गोष्ट सांगतो की जाऊ दे, नको सांगायला, तू तू सिनेमा बघ, माझी इच्छा आहे तू.
है ना. आणखीन एक लास्टचं शेवटचं performance base, none other than Vicky Kaushal.
हा, Laxman Utekar जेव्हा लिहित होते त्या पहिला शब्द जेव्हा त्यांनी लिहिला ना, तेव्हाच त्यांनी कोपऱ्यात लिहून ठेवलं होतं विकी कौशल.
<laughs> नाही, खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
कारण याला ही कास्टिंग आहे, याला कास्टिंग म्हणतात. कारण संभाजी महाराजांचं वर्णन जे आपण ऐकत आलेलो आहोत त्या वर्णनामध्ये विकी कौशल सारखा एक नट येतो आणि स्वतःचा प्राण ओतून त्यांनी काम केलेलं आहे त्याच्यात. त्यांनी त्या रोलसाठी काय प्रिपरेशन केलं, म्हणजे मी पाहिलं होतं 80 किलो वजन होतं जेव्हा ह्या मूवीची त्यांनी सुरुवात केली, म्हणजे रोलला प्रिपेअर करण्यासाठी, आणि I guess 110 115पर्यंत वजन घेऊन गेला होता तो. म्हणजे काय आता प्रत्येक रोलसाठी फिजिकली, मेंटली, इमोशनली तयारी करायची तर ते फिजिक पण मेंटेन करणं.
बरोबर आहे
माझ्या मनाला भाळलेली भूमिका म्हणजे विकी कौशल.
है ना.
विकी कौशल.
आता जास्त नको काही सांगू, आता मी जातो.
नाही, खरंच जा, खरंच जा
मी आताच जाऊ का?
मंडळी, हा चाललाय, तुम्ही पण जा, पाहायला विसरू नका Chhaava Movie तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये.
चित्रपटगृहामध्ये ना दे तिकीट.
येस, ऑनलाईन पाठवतो तुला, चाल.
<laughs>